तर पावसातनं आपण डायरेक्ट असा camera लावून फिरू शकत नाही, कॅमेऱ्याचे बारा वाजतील, शूट तर पूर्ण होतो, आवाज रेकॉर्ड होत नाही बरोबर. व्हिडिओमध्ये मला कित्येक कमेंट्स अशा आल्या होत्या की ज्यामध्ये मला असं लिहिलं होतं की भाऊ तुमच्या या व्हिडिओमध्ये आवाज खूप कमी. S J cam C three hundred जो मी वापरतो, मी फ्लिपकार्टवरून तेरा हजार रुपयात मागवला होता. नमस्कार, माझा आत्ता काही दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आमने, जिथे तिन्ही महामार्ग एकत्र जुळतात ते गाव. या व्हिडिओमध्ये मला कित्येक कमेंट्स अशा आल्या होत्या की ज्यामध्ये मला असं लिहिलं होतं की भाऊ तुमच्या या व्हिडिओमध्ये आवाज खूप कमी. तर तो आवाज का कमी आहे ते सांगण्यासाठी स्पेशल मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ते आवाज कमी कशामुळे, हे बघा, हे water case आहे, म्हणजे camera भिजू नये म्हणून मिळालेली केस आहे. होतं काय, मी एरवी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो त्यावेळेस याच्यात बघा camera आहे, बघा तो camera S J cam C three hundred हा camera आहे, जो जेव्हा पाऊस सुरू नसतो त्यावेळेस मी जेव्हा रेकॉर्ड करतो हा camera मी या ठिकाणी माउंट करतो. हे बघा ही वस्तू आहे, ते माउंट करतो असा या ठिकाणी असा कनेक्ट केल्यानंतर तो मी याला एक रिबीन टाकून हा मी इथे लावतो. हा camera लागलेला असतो आणि क्लिअर पूर्ण व्हिडिओ शूट असतात. त्यावेळेस आवाज क्लिअर होतो, कारण इथे जे दिलेले आहे माईक ग्रिल्स आहे, ज्यामुळे आवाज एकदम क्लिअर येतो की बाबा मी जे काय बोलतो इथेच लावलेला असतो, माझ्या तोंडाच्या जवळ असतो, त्यामुळे आवाज क्लिअर येतो. पण हे पाऊस नसताना ठीक आहे, पावसाळ्याच्या व्यतिरिक्त असा व्हिडिओ शूट करायला काय हरकत नाही, हेल्मेटला लावा, कॉलरला लावा, कुठल्या ठिकाणी चालेल. बट camera खराब होऊन पावसाळ्यात त्यात ही केस दिलेली आहे S J cam C three हंड्रेडवाल्यांनी. आता ही केस का दिलेली आहे, तर पावसातनं आपण डायरेक्ट असा camera लावून फिरू शकत नाही, कॅमेऱ्याचे बारा वाजतील, camera सुरक्षित राहावं म्हणून ही केस आहे. आणि ह्या केसला एक रबर आहे आतमध्ये, तर माईक खराब होऊ नये म्हणून काय समजा दोन ठिकाणी आहे. पण जसे या ठिकाणी पाहू शकताय कॅमेऱ्याला माईकसाठी जे ग्रिल ज्यातनं आवाज आपला पास होतो, रेकॉर्ड होतो, तसे या केसला कुठेही नाही आहे. ही केस एकदा camera आत टाकला, तेव्हा camera आत टाकला काही केस पूर्णपणे बंद होते, मग आपण जे काय बोलतो त्याच्यात शूट होत नाही.
शूट तर पूर्ण होतो, आवाज रेकॉर्ड होत नाही बरोबर. खूप जोरात बोलावं लागते तेव्हा बारीकसा आवाज जातो, नाहीतर मग पूर्ण पॅक होतो. हा camera S J C three hundred. आणि बहुतेक जणांनी कमेंट्स टाकल्या, मला वेळ मिळत नव्हता हा व्हिडिओ बनवण्यासाठी की आवाज का कमी येतो. तर आज मी स्पेशली वेळ काढला आणि हा व्हिडिओ बनवला, म्हणजे बाबा सर्वांना समजतील कुठल्या कारणामुळे आवाज कमी येतो. तर आवाज ज्याच्यामुळे कमी येतो ती ही water case, ज्याच्यामुळे आपला camera सुरक्षित राहतो पण आवाज कमी येतो. माझा camera जो S J cam C three hundred specially याचा उपयोग मी सिंगल ड्राईव्ह संगती कोण नसतो, एकटा असतो त्यामुळे करतो. एक ते हेल्मेटला लावतो, एक तर माईकला लावतो. आणि संगती हा हँडल आहे. याची बॅटरी जी जेव्हा मी एकटा असतो कमीत कमी एक दीड तास दीड तास तरी कशी पण जाते. पण जेव्हा मला एखादा इव्हेंट्स असतो तेव्हा मी शूट करत असतो हाताने, तेव्हा मी हे वापरतो. ही बॅटरी आहे, ही बॅटरी कमीत कमी पाच ते सहा तास चालते. जेव्हा याची बॅटरी उतरते, अरे हा मुख्य म्हणजे जे काय सांगतोय ते आवडले असल्यास म्हणजे हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब बटन आहे बाजूला, फ्रीमध्ये फक्त त्याला क्लिक करायचा तो का पैसे नाही पडत. क्लिक केला ना का विषय संपतो. आणि त्या बाजूला पुन्हा एक घंटी आहे छोटीशी, ती दाबायची आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करायचे, म्हणजे जे काय माझे व्हिडिओ येणारे असतील त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच वरती येतील व्हिडिओ आल्या आल्या. मुद्द्यावर हा जो camera हा मी कुठे एखादा इव्हेंट कार्यक्रम असेल त्या ठिकाणी वापरतो. जेव्हा याची बॅटरी उतरते S J cam C three hundred, तेव्हा मी हे बघा इथून असा दाबला काही बॅटरी वेगळी होते, camera वेगळा होतो. ही बॅटरी बाजूला ठेवली जाते आणि हा camera याला पुन्हा इथे जॉईंट केला जातो. हा बघा झाला रेडी. हे असा धरून असा धरून बाकी शूटिंग केली जाते. कमीत कमी पाच तासाच्या आसपास याची ही बॅटरी चालते. आणि जो हा छोटा ज्याच्यासाठी आपण camera वर वापरतो दीड तास तरी माझ्या अंदाजे जातो. मी पूर्ण बॅटरी आजपर्यंत दोन्ही याची कधी डाऊन झालेली नाही, कारण मला वापर तेवढा नाही. ते जे कॅम जेव्हा मी हे वापरतो, ही क्लिप असते ज्याच्यात लावलं तुम्हाला सांगितलं ते. आणि हेल्मेटला एक मिनिट, जेव्हा पाऊस नसतो ह्याच्यात मी वापरत नाही. कॅमेऱ्याशिवाय जर हेल्मेटला वापरायचं असेल तर ही क्लिप असते. ही क्लिप मी हेल्मेटचे माउंट जे त्याला क्लिअर लावतो आणि याला व्हॉइस रेकॉर्डसाठी जो होल दिला आहे त्यातनं मस्त आवाज क्लिअर जातो, पण जास्त नॉईज येतो. त्यापेक्षा याच्याने मानेजवळ लावल्याने आवाज कमी येतो. हेल्मेटला असल्यामुळे पूर्ण हवा वगैरे जास्त जातो.
असा एकंदरीत हा व्हिडिओ होता छोटासा, की बाबा ज्या कमेंट्स आल्या होत्या, भाऊ तुमच्या या व्हिडिओला आवाज कमी आहे, आवाजच येत नाही, त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. ज्या कारणामुळे माझा आवाज कमी आहे त्या व्हिडिओमध्ये, आमने तीन महामार्ग जिथे एकत्र येतात त्या व्हिडिओमध्ये, तर कारणीभूत ही केस आहे S J cam C three hundred जो मी वापरतो. मी फ्लिपकार्टवरून तेरा हजार रुपयात मागवला होता तेव्हा ऑक्टोबर का नोव्हेंबरमध्ये. आता त्याची प्राईस कदाचित कमी झाली, अकरा का बारा हजार आहे. पण हा camera दिवसा एक नंबर आहे, परफॉर्मन्स मस्त आहे, आवाज पण क्लिअर आहे. रात्री थोडा गडबड करतो, बट ठीक आहे, माझ्या खूप कामाचं आहे. एकंदर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे संपवतो. आपली मराठी यूट्यूबवर आपण आलात, हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, खूप खूप धन्यवाद. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. आपले मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.